नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, तो म्हणजे रब्बी अनुदानाविषयी. शेतकऱ्याने फॉर्म बरोबर भरला, कागदपत्रे बरोबर दिली आणि तरीही पैसे आले नाही. मग नेमके पैसे अडकले कुठे? तर रब्बीचे पैसे अनेक शेतकऱ्यांना मिळाले नाही आहेत आणि त्यामुळेच रब्बी अनुदानाचा संपूर्ण प्रवास अर्जापासूनचे पैशापर्यंत तो मी आज तुम्हाला सांगणार आहे. कुठे कुठे पैसे थांबतात, काय चुकतंय नेमकं आणि कोणत्या टप्प्यावर सिस्टीम स्लो असते, तर हे सर्व मी व्यवस्थितपणे स्टेप बाय स्टेप सांगते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर तुम्ही अर्ज भरला तर पहिली गोष्ट, पहिली सुरुवात अर्जापासून. तर शेतकरी फॉर्ममध्ये नाव, सातबारा माहिती, पिकाचा कोड, बँक तपशील हे सर्व माहिती व्यवस्थित देतो. पण इथे होतात त्याच सामान्य चुका, जसं की नाव मिसमॅच असेल, पिनकोड चुकीचा टाकला गेला असेल, पीक एक असेल पण दुसराच कोड टाकला गेला असेल, त्यामुळे तलाठीचं झालेलं कन्फ्युजन. पण हा टप्पा पूर्ण झाला की तो फॉर्म जातो तलाठीकडे. जर ते कन्फ्युजन झालं तर प्रॉब्लेम इथेच सुरू होतो, पहिल्याच ठिकाणी जेव्हा तुम्ही अर्ज करता तिथेच. पण जर इथे सगळंच काही व्यवस्थित असेल, तुम्ही दिलेली माहिती सगळी व्यवस्थित असेल, नीट असेल, तर इथे जेव्हा अर्ज पुढे जातो तलाठीकडे. पुढे आता तलाठी तपासणी. तलाठी दोन गोष्टी तपासतो. एक, जमीन मालकी, नाव सातबारावरती बरोबर आहे का ते तपासतो. जे पीक नोंदवलं तेच जमिनीवरती आहे का हे देखील तलाठी दोन गोष्टी तपासतात. तलाठी हे सर्व तपासल्यानंतर फॉर्म हा व्हेरीफाय करतो, सिस्टीममध्ये अपलोड करतो आणि तहसील कार्यालयाकडे पाठवतो. कधी कधी स्पेलिंगची छोटी चूक देखील तुमचा फॉर्म इथेच थांबवते आणि पहिला लेट हा इथेच होतो. एकतर मागं सांगितलं ते अर्जाच्या ठिकाणी जर चूक केली असेल काही तर तो अर्ज तिथेच थांबला जाईल आणि जर काही व्यवस्थित असेल सगळं तर तो पुढे तलाठीकडे आला. परंतु इथे तलाठीकडे आल्यानंतर स्पेलिंगमधली जर काही चूक झालीच छोटं मोठं स्मॉल स्मॉल कॅपिटलमध्ये तर फॉर्म इथेच थांबतो आणि जर नसेल तर तो फॉर्म पुढे जातो. आता तलाठीकडून फॉर्म आला तहसील कार्यालयामध्ये. रब्बी अनुदानाचा सर्वात महत्त्वाचा टप्पा, तलाठीकडून आलेले सर्व फॉर्म तहसील तपासतो. कोणत्या कोणत्या गोष्टी तपासल्या जातात, पाहिल्या जातात, तर नाव सातबारा पूर्णपणे जुळतो का, मागील वर्षाच्या अनुदान तुम्ही घेतलं आहे का, पिकाची नोंदणी बरोबर आहे का, शेतकरी पात्र यादीत आहे का, आधार बँक नोंद तपासणी व्यवस्थित आहे का, तर या सर्व गोष्टी तहसील कार्यालयामध्ये तपासल्या जातात, ज्या की महत्त्वाच्या आहेत. आता पुढे जिल्हा स्तर तपासणी. आता इथेच ठरतं पैसे मंजूर होणार की रिजेक्ट होणार. आता जिल्हा प्रशासन हा खूप मोठा गेटवे आहे, लक्षात घ्या. इथे तुमच्या फॉर्मचे 3 टप्पे होतात. आता पहिला टप्पा एलिजिबल शॉर्टिंग. आता इथे काय होतं, इथे जिल्हा काय काय तपासतो ते पहा, पुढे सांगत आहे मी. तर इथले 3 टप्पे पाहणार आहे आपण. पहिला टप्पा पाहूयात, एलिजिबल शॉर्टिंग. ते झाल्यानंतर काय होतं पुढे, तर त्याच्यामध्ये पहा, जमीन लिगली शेतकऱ्यांची आहे का, पिकाचा प्रकार व नोंदणी जुळते का, बँक आधार नाव एकसारखं आहे का, मॅपिंग झालं आहे का, या सर्व टप्पा एमध्ये होतात. आता दुसऱ्या टप्प्यात काय होतं तर फायनल एलिजिबल लिस्ट तयार करणे. आता या प्रोसेसला खूप जास्त टाईम लागतो, कारण एका जिल्ह्यातून जवळपास 20 ते 30 हजार अर्ज हे येत असतात, त्यामुळे टप्पा नंबर बीला टाईम लागतो. आता पहिल्या टप्प्यात पाहिलं आपण काय, तर जे लिगली शेतकऱ्यांची आहे का जमीन ते पाहिलं जातं आहे, बँक आधार नाव एकसारखं आहे का ते तपासलं जाते, मॅपिंग तपासलं जाते. टप्पा बी देखील पाहिला. आता टप्प्या सीमध्ये काय होतं, NICकडे फाईल पाठवणे. जिल्ह्याने तयार केलेली लिस्ट NIC upload करतो. इथे जर अधिकाऱ्यांकडून काही गडबड झाली तर फाईल अपूर्ण राहते. आता काही अर्ज ड्रॉप होतात, जिल्ह्याची फाईल अपलोड होत नाही, त्यामुळे काही वेळेस जिल्ह्याची लिस्ट ही डिले दाखवले जाते. तुम्हाला स्टेटसमध्ये दिसून येत असेल तसंही. तर हे NICकडे आलं. आता NIC पुढे जाऊन काय करतं ते देखील पहा. जिल्ह्याची फाईल अपलोड होत नाही, त्यामुळे ती डिले होते. तर NIC national informatics centre तपासणी, याच्यामध्ये काय होतं आहे तर इथून पुढे सर्व काही ॲटोमॅटिक प्लस सर्व्हर बेस्ड असतं. आता रब्बी अनुदानाचा तांत्रिक मेंदू म्हणजेच NIC portal. NIC सर्व मॅचिंग पाहतो. काय काय पाहतो तर आधारवरचं नाव आणि बँकेतलं नाव, अकाउंट ॲक्टिव्ह आहे का, डुप्लिकेट नावाचे अर्ज हे काढून टाकले जातात. ह्या सर्व गोष्टी NIC portal व्यवस्थितपणे चेक करतो. इथे जर काही गडबड आली तर तो अर्ज पुढेच जात नाही, इथेच थांबला जातो. तर NIC टप्पा पूर्ण झाल्यावरच पेमेंट हे अप्रूव्ह होते. जर NIC टप्पा पूर्ण नाही झाला व्यवस्थितपणे तर पेमेंट अप्रूव्ह होत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आता सहावं, बँक सर्व्हर. आता अंतिम टप्पा आहे हा. इथेच जास्त उशीर होतो. NIC पैसे बँकांकडे पाठवतो. आता बँकांमध्ये चार गोष्टी तपासल्या जातात. कोणत्या गोष्टी चार तपासल्या जातात तर अकाउंट KYC पूर्ण आहे का, आधार सीडिंग झालं आहे का, आधार बँक नाव एकसारखा आहे का, अकाउंट ॲक्टिव्ह आहे का, या चार गोष्टी व्यवस्थितपणे बँकांमध्ये तपासल्या जातात. त्या व्यवस्थित असाव्या तुम्हा सर्वांच्या शेतकऱ्यांच्या. तर रब्बी अनुदानाचा संपूर्ण प्रवास आज आपण पाहिला आणि तिथे जर सगळं काही व्यवस्थित असेल तर तुमचं पेमेंट तुमच्या खात्यावरती जमा होतं. काय काय पाहिलं, अर्ज तुम्ही केला, तो तलाठीकडे गेला, तलाठीनंतर तहसील कार्यालयामध्ये गेला, तिथून जिल्हा प्रशासनाकडे, तिथून NIC आणि त्यानंतर बँकेमध्ये, व बँकेमध्ये सर्व काही व्यवस्थित आहे तुमचं तर तुमच्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे आले. आता हा संपूर्ण प्रोसेस असते अनुदानापासून जिथं अर्जापासून जे तुम्हाला पैसे भेटेपर्यंतचे ही संपूर्ण प्रोसेस अशी असते जी आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थितपणे पाहिली, स्टेप बाय स्टेप पाहिली. तर या साखळीमधील एखाद्या जरी ठिकाणी स्लो झालं तरीही तुमचे पैसे अडकतात, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आता प्रशासनाकडून काही चूक झाली तर त्यामध्ये तुम्ही काही करू शकत नाही, त्यामध्ये शेतकऱ्यांची काही चूक नसते.
परंतु ज्या गोष्टी तुमच्या हातात आहेत, ज्या तुम्हाला मिसमॅच करायचा नाही आहे नावामध्ये किंवा KYC वेळेवर करून घ्यायची आहे, इतर ज्या पण गरजेच्या गोष्टी आहेत, मॅपिंग करून घ्यायचं आहे, तर त्या तुम्ही व्यवस्थितपणे केल्या पाहिजेत. म्हणजेच तुमच्या पैसे येण्याला कोणताही अडथळा राहणार नाही. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर देखील करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती होईल. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद. असाच प्रतिसाद देत राहा. Thank you.